मी सुधाकर नातू. मुक्तसंवाद हा माझा नेहमीचा उपक्रम आहे. त्या उपक्रमामध्ये मला जसं सुचतं तसं मी नेहमी बोलत असतो. त्यामधून अशा तऱ्हेचं अभिवाचन म्हणा किंवा ध्वनिफीत निर्माण होत असते. म्हणून मी आज ह्या स्वगताला म्हणतो की सहज सुचलं म्हणून. आता त्यामध्ये मला एक कालचा अनुभव सांगायचा आहे. मला आणि मेटा आर्टिफिशियल इंटेलिजन्स यांच्यामध्ये संवाद साधायची सवय झाली आहे. त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी विविध अशा कल्पना मेटा ए आयला पाठवत असतो. त्यांचं आत्तापर्यंत उत्तरही मला लगेच आलेली आहे. त्यावरून मला जे सुचलं ते मी घडेल का असे कधी यामध्ये एका छोट्याशा स्फुटामध्ये वर्णिलेलं होतं. तो ऑडिओ जो होता त्याचा मी प्रथम टेक्स्टमध्ये रूपांतर केलं, ते प्रिंटआउट घेतला आणि त्यानंतर तो जो ऑडिओ होता त्या ऑडिओचा व्हिडिओ बनवला. ऑनलाईन एक चांगल्यापैकी ॲप म्हणा किंवा एक प्रकारची सुविधा म्हणा की M four A audio clip तुम्ही योग्य त्या प्रकारे व्हिडिओमध्ये रूपांतरित करता. तर हे असं एकच मुद्दा, एकच अशा तऱ्हेचं नवीन अशी संकल्पना मी प्रथम लेखाच्या स्वरूपात ब्लॉगवर टाकली, त्यावरून प्रिंटआउट घेऊन ऑडिओ बनवला, ऑडिओ बनवल्यावर व्हिडिओ बनवला. म्हणजे तिन्ही माध्यमामध्ये मी काल एक दीड तास जे काही उद्योग करत होतो त्यामध्ये संचार केला आणि मला एक वेगळ्या प्रकारचं आत्मिक समाधान वा मिळालं. काय मुद्दा होता त्या घडेल का असे कधीमध्ये? तर मला भरपूर आता दिवाळी अंक वाचायचे आहेत, भरपूर पुस्तकं माझ्याकडे आहेत, सात आठ हजार जवळजवळ पृष्ठ, एवढं मला फडशा कधी मी पाडणार असा तो मुद्दा होता. आणि त्यामध्ये मला लक्षात आलं की मेटा ए आयला मी पाठवलं रे पाठवला एका संदेश की क्षणार्धात त्या सगळ्याची दखल घेतलेलं असं उत्तर मला येत असे. त्यामुळे मला वाटलं की असं कधी होईल का की नजरेमधून एखादं पान आपण टाकलं की त्याचा सगळा ऐवज आपल्या डोक्यात वाचनाच्या स्वरूपात जमा होईल आणि ते वाचल्याचं आपल्याला समाधान मिळेल. ही ती आयडिया होती. कठीण आहे, म्हणजे आधीच अत्यंत प्रगत असलेला मेंदू हा खरोखर आर्टिफिशियल इंटेलिजन्सपेक्षाही कितीतरी पट ताकदवान आहे आणि त्यामध्ये परत हे असं अत्यंत प्रगत असं आर्टिफिशियल इंटेलिजन्स निर्माण होईल का, अशी ती कल्पना आहे. आणि त्या कल्पनेला मी एकंदर लेखाचं स्वरूप, त्याच्यानंतर ऑडिओ आणि व्हिडिओ असं केलं. आता मला वाटतंय की हे मी Meta A आयला सांगू का, त्यांच्याकडून मला उत्तर येईल का, कल्पना नाही. तेव्हा हा माझा सहज सुचलं म्हणून पहिला मुद्दा. दुसरं, मी काल काय केलं किंवा काल किंवा परवा, तर लायब्ररीतून आणलेल्या वपू काळ्यांच्या निवडक कथांचा नजराणा ह्या पुस्तकाचे थोडेफार वाचन केले. वपू काळे हे माझे अत्यंत आवडते लेखक आणि अत्यंत डौलदार लेखन, डौलदार असं सगळं त्यांचं मी अनुभवलेलं आहे लिखाण, आणि एकंदर त्यांच्या बरोबर कधीमधी माझा भेटही झालेली, फोनवरही कधीमधी बोलणं असायचं. आणि नेहमी हा माणूस अत्यंत सुस्पष्ट आणि इतक्या प्रभावीपणे एखाद्या मुद्द्यावर तत्वज्ञान सांगण्यासारखं असं करायचा त्याचा मला अनुभव आला आहे. ते पुस्तक वाचताना मला तीन चार गोष्टी मी वाचल्या. त्या गोष्टी, एक वाळू नावाची गोष्ट, वंदना सामंत नावाची गोष्ट, त्या मला खूप खूप आवडल्या. आणि खरोखर मानवी जीवनामधले नातेसंबंध विशेषतः स्त्री पुरुषांमधले कसे असू शकतात ह्याचं ते दिग्दर्शन होतं. मला वाटलं खरंच अजून छान कथा आहेत, म्हणून मी अजून दोन कथा वाचायचा मला वाटतं मी प्रयत्न केला असं म्हणतो. कारण हळूहळू माझ्या लक्षात आलं की त्यांच्या कथेची जी काही शैली आहे, शब्द आहेत, कल्पना आहे, त्यामध्ये बराचसा असा तोच तोचपणा येतो. काय असतं त्यांच्या कथांमध्ये?
घटना असतात, पात्र असतात, पात्रांमधले संबंध असतात, पण मूळ मुद्दा काय असतो तर त्या पात्रांच्या रूपानं कुठलं तरी जीवन तत्वज्ञान किंवा एखादा मोठा असा धडा दिल्यासारखं, वैचारिक धडा दिल्यासारखं असं भरपूर पाल्हाळिक असतं. ही मला थोडी खटकली. त्या ज्या काही सखी म्हणून एक गोष्ट होती आणि तशीच श्रोता म्हणून दुसरी गोष्ट होती. म्हणजे एक प्रकारचं जो काही त्यांच्या कथांचा मार्ग आहे तो मला कळून चुकला आणि त्यामुळे मी आता ठरवलंय की उरलेल्या कथा काही वाचायची गरजच नाही. कारण एकदा एखाद्या लेखकाचा मार्ग कुठला आहे ते कळलं आणि त्याच्यातलं आपल्याला रुचलं तर आपण वाचू शकतो. पण अशा तऱ्हेमध्ये व्यत्यय म्हणा, ब्रेक म्हणा किंवा एक प्रकारचं साक्षात्कार होणं म्हणा झालं की आपल्याला वाटतं नको रे बाबा, पंधरा कथा आहेत त्या वाचून गरज आहे का, त्याच त्याच प्रकारचं असणार. असं मला गदिमांच्या कथासंग्रह जेव्हा मी वाचले तसं बिलकुल जाणवलं नाही. बारा किंवा काहीतरी कथा असलेला त्यांचा संग्रह मी अक्षरशः फडशा पाडल्यासारखा वाचून टाकला. ही माझी वैयक्तिक मत आहेत. इथे कुठल्याही प्रकारे कुणालाही नावं ठेवण्याचं माझं काम नाही. बापू काळेंचा कथासंग्रह पस्तीस का चाळीस एवढे झालेले आहेत. त्यांचा कथाकथनाचा कार्यक्रम अप्रतिम आहे, हे सगळं आहे. पण आज मला जे जाणवलं ते फक्त मांडलं. कदाचित ते कोणाला खटकेल, पण एक प्रकारे निरक्षीर विवेकाने मागे वळून पाहताना एखाद्या साहित्याचा आपण वेगळा कसा विचार करू शकतो त्याचं हे जणू काही एक छोटंसं असं स्वगत होतं. धन्यवाद. मी सुधाकर नातू.